HMPVनं चिंता वाढवली. इथं सापडले भारतातील पहिले 2 रुग्ण. महाराष्ट्र सरकारनेही जारी केल्या सूचना. HMPV म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो व्हायरस नावाच्या विषाणूच्या संसर्गाची भारतात 2 प्रकरणं आढळली आहेत. कर्नाटकात याचे 2 रुग्ण असल्याची माहिती आरोग्य मंत्रालयानं सोशल मीडियावर दिली. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेला नियमित तपासणी दरम्यान ही प्रकरणं आढळली असल्याची माहिती देण्यात आली आहे. मात्र ताप किंवा इतर संसर्गाच्या तसेच श्वसनासंबंधी आजाराच्या प्रकरणांमध्ये कोणत्याही प्रकारची अचानक वाढ दिसून येत नसल्याचंही ICMRनं स्पष्ट केलंय. कर्नाटकात HMPVची 2 प्रकरणं आढळल्यामुळं आता भारतासह जगातील अनेक देशात याचा संसर्ग असलेले रुग्ण आढळत असल्याचं समोर येत आहे. लागण झालेली दोन्ही चिमुकले. कर्नाटकात HMPVची लागण झालेले दोन्ही रुग्ण ही एकापेक्षा कमी वय असलेली लहान बाळं असल्याचं स्पष्ट झालंय. 3 महिन्याच्या एका नवजात चिमुकलीला ब्रोंकोन्युमोनिया झाल्यानं तिला बेंगळुरूतील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र आता तिला सुट्टी देण्यात आली आहे. तर दुसऱ्या एका 8 महिन्याच्या मुलालाही याची लागण झाल्याचं समोर आलंय. त्याची प्रकृती ठीक असल्याचं सांगण्यात आलंय. या चिमुकल्यालाही ब्रोंकोन्युमोनिया झाल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तपासणीनंतर त्याला HMPVची लागण झाल्याचं स्पष्ट झालं. या 2 लहान बाळांपैकी कुणीही आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय. केंद्रीय आरोग्य मंत्रालय उपलब्ध असलेल्या सर्व माध्यमांमधून परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं सांगण्यात आलंय. तसेच जागतिक आरोग्य संघटनाही लक्ष ठेवून असून वेळोवेळी मार्गदर्शन सूचना देत आहेत. गेल्या काही काळात देशभरात वैद्यकीय सेवेचा जो आढावा घेण्यात आला त्यात श्वसनासंबंधीच्या एखाद्या आजाराचा उद्रेक झाल्यास त्याचा सामना करण्यासाठी यंत्रणा सज्ज असल्याचं स्पष्ट झालं असल्याचंही सरकारकडून सांगण्यात आलंय. महाराष्ट्र सरकारनं जारी केलेले दिशानिर्देश. महाराष्ट्रात अद्याप HMPV या विषाणूचा एकही रुग्ण आढळलेला नाहीये. तरीही खबरदारीसाठी सरकारनं काही दिशानिर्देश जारी केलेत. ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा श्वसनाच्या तीव्र संसर्गाचं प्रमुख कारण आहे. नेदरलँडमधील शास्त्रज्ञांनी 2001मध्ये याची ओळख पटवली होती. हा हंगामी रोग असून त्यामुळे श्वसन संसर्ग आणि सर्दीसारखा त्रास होतो असं DGHS आणि डायरेक्टर NCDC MOH NFW GOI यांनी जाहीर केलेल्या निवेदनात म्हटलंय. खबरदारीचा भाग म्हणून नागरिकांनी काय करावं आणि काय करू नये याबाबत सूचनाही महाराष्ट्र सरकारनं दिल्यात. काय करावं? खोकला किंवा शिंका येत असतील तर तोंड किंवा नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरनं झाकून ठेवा. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरनं वारंवार आपले हात धुवा. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संसर्ग कमी करण्यासाठी बाहेरील हवेसह हवा पुरेशी खेळती राहील अशा वातावरणाची शिफारस केली आहे.
काय करू नये? हस्तांदोलन, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर टाळा. आजारी लोकांशी जवळचा संपर्क टाळा. डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणं टाळा. सार्वजनिक ठिकाणी थुंकणं टाळा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेणं टाळा. डॉक्टरांचं म्हणणं काय? दिल्लीच्या सर गंगाराम रुग्णालयातील बालरुग्ण विभागाचे डॉक्टर सुरेश गुप्ता यांनी PTI या वृत्तसंस्थेशी बोलताना हा काही नवा विषाणू नसल्याचं सांगितलंय. ते म्हणाले की याबाबत 20 वर्षापासून माहिती उपलब्ध आहे. हिवाळ्याच्या काळात याच्या संसर्गाची प्रकरणं समोर येतात. हा फ्लूसारखा विषाणू आहे. डॉक्टर सुरेश गुप्ता यांच्या मते यासाठीही सामान्य सर्दीला दिली जाणारी औषधंच दिली जातात. तसंच आजारी व्यक्तीला आरामाचा सल्ला दिला जातो. बहुतांश प्रकरणात रुग्णालयात दाखल करण्याचा सल्लाही दिला जात असल्याचंही त्यांनी सांगितलंय. याच रुग्णालयातील चेस्ट मेडिसिन विभागाचे वरिष्ठ डॉक्टर बॉबी भलोत्रा म्हणाले की आतापर्यंत या विषाणूच्या संसर्गाची जी प्रकरणं समोर आली आहेत त्यात अगदी किरकोळ लक्षणं दिसली, पण दम्यामुळे आधीच त्रास असलेले रुग्ण आणि chronic obstructive pulmonary disease COPD, ज्यात श्वास घ्यायला त्रास होतो, ज्या रुग्णांना यामुळे जास्त त्रास होऊ शकतो. त्यांना श्वास घ्यायला त्रास, थकवा आणि ताप अशा समस्यांचा सामना करावा लागू शकतो. सध्या भारतात या विषाणूचा जो प्रकार आहे त्यामुळे फार गंभीर समस्या होत नाहीयेत. ज्या प्रकारे कोविडचा विषाणू गंभीर रूप धारण करत होता, त्यामुळं रेस्पिरेटरी फेल्युअर व्हायचं, तसंच त्यात अजून पाहायला मिळालं नाही. चीनमधील या विषाणूचा स्ट्रेन किती घातक आहे तेही काही दिवसात समजेल. HMPV विषाणू काय आहे? सायन्स डायरेक्टरच्या माहितीनुसार या विषाणूची उत्पत्ती 200 ते 400 वर्षापूर्वी चिमणीद्वारे झाली होती. पण तेव्हापासून या विषाणूनं स्वतःमध्ये अनेक बदल केले. आता या विषाणूमुळे चिमण्यांना संसर्ग होत नाही. अमेरिका सरकारच्या Center for Disease Control and Prevention CDCनुसार मानवाला 2001मध्ये याबाबत माहिती मिळाली होती. म्हणजे याचा संसर्ग मानवाला होऊ शकतो याची माहिती मिळाली होती. या विषाणूचा संसर्ग सर्वच वयोगटातील लोकांना होऊ शकतो. त्यामुळे रुग्णाला ताप, खोकला, नाक चोंदणे, श्वास घ्यायला त्रास होणे याचा सामना करावा लागू शकतो. याचा संसर्ग वाढला तर या विषाणूमुळे ब्रोन्कायटिस किंवा न्यूमोनिया देखील होऊ शकतो. या विषाणूचा इन्क्युबेशन पिरियड साधारणपणे 3 ते 6 महिने असतो, पण आजाराचा काळ फार कमी किंवा जास्त असू शकतो. संसर्ग किती गंभीर आहे यावर ते अवलंबून असतं. HMPV कसा पसरतो? खोकलताना किंवा शिंकताना बाहेर पडणाऱ्या तुषारातील कणांद्वारे या विषाणूचा प्रसार होतो आणि इतरांना संसर्ग होतो. हात मिळवणं, गळाभेट घेणं किंवा एकमेकांना स्पर्श केल्यानंही हा विषाणू पसरू शकतो. खोकला किंवा शिंकल्यानं एखाद्या भागावर तुषार पडले असतील आणि त्या ठिकाणी स्पर्श केलेला हात आपण चेहरा, नाक, डोळे किंवा तोंडाला स्पर्श केला तरीही संसर्ग होऊ शकतो.